लागते विचारा म्हणून बोरीला किती मिनिट लागत आहे आहे का? ठीक आहे, इथे सेंटर पासून सदतीस मीटर सोडले, एकाला जागा राहते का? भूमिहीन होते ते सगळे. मग यांनी पंधरा टक्क्याची लोन काढायची आणि घर बांधायची का? का आयुष्यभर घरच बांधायची नाही आणि तेच लोन फेडीत बसायचं का?
नाही, ग्रामपंचायत नाही नाही ग्रामपंचायतीचं ऐका ना, ग्रामपंचायत रूल असे, ज्यावेळेस तुम्ही बांधकाम, ऐका ना माझं एकच मिनिटात, ज्यावेळेस बांधकाम तुम्ही करता, आता काय आलेलं आहे हे सगळं राजकारणाच्या ज्यांनी ज्यांच्या ज्याच्या कालावधीत झाले, बांधकाम करीत असताना ग्रामपंचायत जो रस्ता असेल ते रस्ता सोडून पाच फूट माग बांधकाम करायचे.
आणि याच्यात कोण नाही जागीरदार आहे ज्याला दोन दोन तीन तीन एकर दहा दहा एकर जमीन आहे? अहो
एक गोष्ट माझं मला बोलू द्या, कुठं ग्रामपंचायत रोड सोडून पाच फूट माग बांधायचं, साईडनं त्याला दोन दोन फूट जागा सोडायची, हे बांधकामाचा रूल गावठाणातला आहे.
बरोबर आहे, बरोबर. ग्रामपंचायत रोड बरोबर. हा, बरोबर.
हा करीत असताना आता भाऊसाहेब काय म्हणले, बुवा त्यांचं बांधकाम समजा शहाचं काटोकाट आहे आणि नांगरांचं एक फूटच आहे, समजून घे. कागदपत्र कोणच्याकडे? भाऊसाहेबाकडे. त्याची कागदपत्र ग्रामपंचायतीला सुद्धा सगळी उपलब्ध आहे. एक गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही बांधकाम म्हणजे तुझाच नाही विषय होत, ज्यावेळेस समजा बांधकामाचं तुम्ही फेस टू फेस बांधलं रस्त्याला खेटून, तुमच्या गेल्यावर दोन दोन चार चार फूट पुढे आल्यात, मग समजा बांधकाम खालच्या जागेवर आले तर गेल्यावर तोडायच्यात का?
अहो, मी सिद्ध करतो माझा अतिक्रमण आहे का नाही इथं करतो.
मी सांगतोय बा लोकांना, म्हणजे लोकांना जरा कळू द्या ना, वैयक्तिक बोलत नाही मी, लोकांचं सांगतोय.
वैयक्तिक अहो मग मी सोडून मी गुन्हा झाला ना माझा, हेच मी सांगत आहे ना.
ज्या लोकांनी अतिक्रमण केले त्यांचा विषय मी सांगतोय. बांधकाम तुम्ही फेस टू फेस केल्यात, गेल्यावर तुम्ही दोन दोन फूट पुढे काढल्यात. आता जसं सुधाकर शेटने विषय मांडला ना भाऊसाहेब, ग्रामपंचायतीमध्ये कुठलंही बांधकाम करीत असताना ग्रामपंचायतीत परमिशन असल्याशिवाय गावठाणात बांधकामाला परमिशन द्यायची नाही, तर त्याची नोंद करायचीच नाही, ह्या रीतसर त्याची कारवाई करे. त्यांनी बिल्डिंग जरी बांधली तर बिल्डिंग आपली परमिशन ग्रामपंचायत नसेल तर पाडून टाकायची. हा ठराव आजच्या मिटिंगला घ्या.
बरोबर आहे, पहिला ठराव
मग किती त्याची ना किती मोठी बिल्डिंग बांधू द्या, किती मोठी बिल्डिंग बांधू द्या, हा त्यांनी परमिशन घेतली नाही ना, बिल्डिंग पाडून टाका.
असं तरी पाडून टाका.
शंभर टक्के.
आणि उद्या लोकांच्या जागा तशा जागेवर येणार नाही.